भाजप जिल्हाध्यक्षांनी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभु यांना दिला पाठिंबा, खासदार विनायक राऊत यांच्याबाबत नाराजी. रत्नागिरी जिल्ह्याचे भाजप जिल्हाध्यक्ष बाळ माने यांनी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभु यांना पाठिंबा दिला असून खासदार विनायक राऊत यांच्या कामावर त्यांनी नाराजीही व्यक्त केली आहे. रत्नागिरी जिल्हा शिवसेनेचं प्राबल्य असून जिल्हा परिषदेमध्ये भाजपचा एकही सदस्य नाही याचा पाठपुरावा करताना भाजपचे जिल्हाध्यक्ष बाळ माने यांनी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभु हे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून खासदारकी लढवण्यासाठी आग्रह झाले असून त्यांनी आपला पाठिंबा जाहीर केला आहे. त्याचबरोबर खासदार विनायक राऊत हे युतीचे आमदार असून त्यांनी केंद्राच्या प्रकल्पांना विरोध करतानाच याबाबत भाजपचे जिल्हाध्यक्ष बाळ माने यांनी बेस्ट टीव्हीकडे आपली प्रतिक्रिया दिली.
5 वर्षामध्ये नरेंद्र मोदी सरकारने चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे आणि त्यामुळे होऊ घातलेल्या लोकसभेमध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदींचं NDAचं सरकार भाजपच्या नेतृत्वाखाली बहुमतानं येईल असा मला या ठिकाणी विश्वास वाटतोय. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही लोकसभा लढवावी अशी आम्ही आमच्या वरिष्ठ केंद्रीय नेत्यांकडे, राज्याच्या नेत्यांकडे मागणी केली आहे. या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर या राज्याचे आमचे भाजपचे अध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे आणि राष्ट्रीय अध्यक्ष अमित भाई शहा, त्याचबरोबर आमचे राष्ट्रीय नेते नितीनजी गडकरी यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेला माननीय वाणिज्य आणि विमान वाहतूक मंत्री सन्माननीय सुरेशजी प्रभू यांना उमेदवारी द्यावी की जेणेकरून या कोकणाला एक खऱ्या अर्थानं प्राध्यापक मधु दंडवते पुन्हा एकदा एक चांगलं नेतृत्व आंतरराष्ट्रीय दर्जाचं मिळावं. मला वाटतं या मतदारसंघात तो बहुमान असेल आणि त्यामुळं गेले 5 वर्ष ज्यांना आम्ही लोकसभेमध्ये युती म्हणून निवडून दिलं होतं त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची वारंवार अवहेलना केलेली आहे. कोणत्याही प्रकारची विकासात्मक कामं करत असताना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना पदांनी या ठिकाणी विश्वासात घेतलं नाही, तर मित्रधर्म न पाळता भारतीय जनता पार्टी कशी संपवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न केला. खासदार विनायक राऊत यांनी सातत्यानं राष्ट्रीय अध्यक्ष अमित भाई शहा यांचा अपमान करणारी वक्तव्य रिफायनरीच्या प्रकल्पासंदर्भात केली आहेत. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात सुद्धा यांनी काही चुकीची वक्तव्य केलेली आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री चांगलं काम करत असताना त्यांच्याबद्दल सुद्धा शिवसेना पक्ष आणि या ठिकाणचे खासदार विनायक राऊत यांनी आमची सगळ्यांची अवहेलना केली आणि हा आमचा अपमान आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्यातला कोकणातला कार्यकर्ता हा स्वाभिमानी आहे आणि त्यामुळे या स्वाभिमानामध्ये भारतीय जनता पार्टीच्याच कमळ निशाणचा उमेदवार असावा अशा प्रकारची मागणीचं शिष्टमंडळ आम्ही लवकरच आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे घेऊन जातो.
अत्यंत बेसुमार अशा प्रकारची त्यांची कामगिरी झालेली आहे. खरं तर नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये ते भाजपा शिवसेना युतीचे खासदार होते. रत्नागिरीपासून चिपळूणपासून सावंतवाडीपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मी स्वतः अथक प्रयत्न आम्ही त्यांच्या विजयासाठी केलेले आहेत. पण असं असताना भारतीय जनता पार्टीवर टीका करण्याचंच काम केलं, मित्रधर्म त्यांनी पाळला नाही आणि कोणत्याही प्रकारची विकासात्मक कामं या ठिकाणी त्यांनी केलेली नाहीत आणि त्यामुळे जनतेमध्ये सुद्धा त्यांच्यावर असंतोष आहे. आणि अशा भाजपाच्या नेत्यांवरती टीका करणाऱ्या खासदाराला पुन्हा आम्ही जर मतदारांसमोर घेऊन गेलो तर ते एका अर्थानं चुकीचं ठरलं असं मला वाटतं. स्वाभिमान पक्षाचे नेते सांगतील, परंतु आम्ही आमच्या पक्षाच्या वरिष्ठांना या ठिकाणी विनंती केली की या ठिकाणी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा स्वाभिमानी पक्षाचे NDAमधील घटक पक्षाचे खासदार असणारे नेते माजी मुख्यमंत्री नारायणरावजी राणे यांचीसुद्धा आम्हाला मदत अपेक्षित आहे. माजी खासदार निलेश राणे यांचीसुद्धा स्वाभिमान पक्षाची मदत आम्हाला आवश्यक त्या ठिकाणी आहे आणि म्हणून जरूर आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की सुरेश प्रभूंसारखा एक राष्ट्रीय स्तरावरचा नेता जर या पुन्हा ठिकाणी या ठिकाणी निवडून आला तर कोकणाचं पर्यायानं महाराष्ट्राचं अधिक मला वाटतं
होऊ घातलेल्या निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून युतीचा उमेदवार कोण असणार याबाबत आता चर्चा सुरू झाली आहे.